श्री सत्य गणपती मंदिर हदगावच्या वतीने भव्य महाप्रसाद संपन्न. हदगाव शहरातील माळोदे गल्ली येथे असलेले नवसाला पावणाऱ्या श्री सत्य गणपती मंदिरामध्ये गणेश उत्सवाच्या निमित्ताने मागील 15 वर्षापासून भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगाने दिनांक 5 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाची आरती श्रीकृष्ण मठ हदगावचे मठाधिपती परमपूज्य योगेश बापू व धनंजय भारती मुख्याध्यापक यांच्या हस्ते करून महाप्रसादाला सुरुवात झाली. या महाप्रसाद प्रसंगी शहरासह पंचक्रोशीतील हजारो सद्भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी तालुक्याचे आमदार माननीय श्री बाबुरावजी कदम कोहळीकर व बाला पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष हदगाव यांनी या महाप्रसादाला सदिच्छा भेट दिली. तसेच हदगाव शहरातील व्यापारी वर्ग व सर्वपक्षीय नेत्यांनी सदिच्छा भेटी दिल्या. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.